कोल्हापुरात ऊसतोडीसाठी आलेल्या एका गर्भवती मजूर महिलेचा पाय घसरून पडल्याने मृत्यू झाला. परंतु तिच्या जन्माला आलेल्या नवजात बाळाला मायेची सावली मिळाली आणि त्याचा जीव वाचला. मिळालेल्या माहितीवरून ऊसतोडीसाठी परजिल्ह्यातून कोल्हापुरात आलेल्या गर्भवती मजूर महिला ही आपल्या पतीसह ऊसतोडीसाठी आली होती. ऊसतोडीच्या टोळीत आपल्या पतीसोबत काम करत दिवाळीचा सणही त्यांनी आनंदाने साजरा केला होता. मात्र अधूनमधून पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे शेतात होणाऱ्या चिखलात त्यांना काम करावे लागत. दरम्यान 6 नोव्हेंबरच्या दिवशी शेतातील चिखलातून चालताना अचानक या गर्भवती महिलेचा पाय घसरल्याने ती पोटावर पडली आणि असहनीय प्रसूती वेदना सुरू झाल्या. तात्काळ तिला रुग्णालयात नेल्यावर डॉक्टरांनी बाळाला वाचवले. परंतु आईला वाचवता आलं नाही. अतिरक्तस्रावामुळे या महिलेचा मृत्यू झाला. मातेच्या निधनानंतर या बाळाची प्रकृती चिंताजनक होती. डॉक्टरांच्या देखरेखीखाली बाळावर 4 दिवस उपचार करण्यात आले होते. 4 दिवस हे बाळ जीवन मरणाशी झुंज देत होते. यावेळी या बाळाला सर्वात जास्त गरज होती ती म्हणजे आईच्या दुधाची. या दुधाच्या गरजेसाठी पुढे आल्या कोल्हापूरच्या उद्यमनगर येथील गीता. यांनी या अनोळखी बाळाला आपल्या बाळासारखे प्रेमाने दूध पाजले. त्यांच्या या मायाच्या प्रेमाने नवजात बाळाला नवजीवन मिळाले आणि त्याच्या प्रकृतीत सुधार होऊ लागला. दरम्यान बाळाची प्रकृती स्थिर झाली असून बाळ घरी आणले गेले आणि पुढील काळजीसाठी विविध समाजसंस्थासेवी पुढे आल्या. त्यांनी बाळाची आर्थिक मदतीस हातभार लावला. त्याला गरजू.